नमस्कार, माझ्या व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि इथे पहा, आता आम्ही निघालेलो आहोत सर्व मुलांना घेऊन एअरफोर्सच्या स्टेशनमध्ये. म्हणजे तिथं टेक्निकल एरिया असतो आणि तिथे एरोप्लेन वगैरे जे नये नये मॉडलचे बनवलेले असतात ते डिस्प्ले केलेले असतात आणि ते मुलांना दाखवण्यासाठी कशा कशा प्रकारचे यंत्र निघालेले आहेत, कशा कशा प्रकाराचे एरोप्लेन तयार झालेले आहेत, त्यांचे नावं काय आहेत, त्यांचं डिझाईन कसं असतं, हे सर्व पाहण्यासाठी आम्ही मुलांना घेऊन चाललेलो आहोत एअरफोर्स स्टेशनमध्ये. तर पहा, मुलं पण एन्जॉय करत आहेत. तर आम्ही इथं पोहोचलेलो आहोत आणि पहा, एरोप्लेन मागच्या साईडला खूप छान छान डिझाईनचे करून म्हणजे तयार ठेवलेले आहेत. तर आम्ही फोटो सेशन वगैरे केलं आणि प्रत्येक शाळेचे मुलं बस करून वगैरे सर्व पाहण्यासाठी आले होते. सर्व लोकांना होतं हे पाहण्यासाठी, जे येऊ शकतात पाहू शकतात त्यांना अलाव होतं. तर शाळेच्या मुलांना होतं फक्त. तर खूप छान मुलांनी एन्जॉय केली, माहिती घेतली की कशा प्रकाराचे काय काय डिझाईनचे, कशा कशा कलरचे आणि त्याचा काय काय उपयोग असतो, ते किती हवेत उडतात, किती उपयोगी असे आहेत. तर अशा प्रकारे आम्ही त्यांचा व्हिडिओ पण घेतला. तर पहा, मुलं किती आनंदात आहेत. समोर कॅमेरा आला की एकदम मुलं हास्य प्रकट करतात. पहा, सर्वांना किती आनंद होत आहे ना आपण व्हिडिओमध्ये येत आहोत म्हणून. तर मी सर्वांनाच घेतलं, चला सर्वांनाच घेऊत आपण व्हिडिओमध्ये. तर 8वीचे आहेत, 10वीचे आहेत, 9वीचे मुलं आहेत, खूप एन्जॉय करत आहेत, हसत हसत बाय बाय करत आहेत आणि सबस्क्राईब करा आमच्या मॅडमला असं म्हणत आहेत आणि खूप आनंदात असं व्हिडिओमध्ये येत आहेत. तर तुम्हाला पण मी दाखवते पुढचा दृश्य, तुम्ही पण बघा आणि खूप तुम्हाला पण छान वाटेल. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. तर चला दाखवते इथं काय काय आहे आणि आम्ही काय काय पाहिलं ते.
खूप काही डिस्प्ले केले होते जागी जागी आणि लाईनीनं आपल्या आपल्या नंबरप्रमाणे ते डिस्प्ले आपल्याला पाहायचं असतं. आणि आता आमच्या शाळेचा नंबर आत्ता लागलेला आहे पहा. आता आम्ही थोडं थोडं पुढे जात आहोत आणि आमच्या अगोदर खूप शाळेंचे मुलं आलेले होते आणि त्यांचा नंबर अगोदर लागला. तर ते पाहून जसे जसे पुढे जातात तसे आम्ही आम्ही मागे मागे पाहत जात आहोत. तर मुलं बघा, त्यांचे आनंदी चेहरे बघा किती छान वाटत आहेत ना, हसत आहेत सर्वजण, कारण व्हिडिओमध्ये येत आहेत म्हणून. तर पहा चाललेलं आहे पाहणं, पुढे पुढे आम्ही सरकत आहोत. आता काय पाहतात मुलं पहा, पहिल्यांदाच हे सर्व शाळेचे पुढे इकडं आलेले आहेत बघा, कितीतरी स्टॉल लागलेले आहेत आणि सूर्यकिरण अशा प्रकारे कित्येक प्रकाराचे एरोप्लेन जे असते ते डिस्प्ले करून ठेवलेले आहेत. ते एअरफोर्स पर्सन असतात, ते मध्ये मध्ये आम्हाला एक्सप्लेन पण करत होते आणि आम्ही फोटो पण घेत होतो क्लास वाईज. ते सांगत असते की हे सूर्यकिरण आहे, हे ह्या वेळेस बनलेलं आहे, याची अशी उपयोगिता आपल्याला असते. तर अशा प्रकारे ते सर्व प्रकारची माहिती देत होते आणि मुलांना पुढे चालून एअरफोर्समध्ये यावं अशा प्रकारे ते मोटिवेट करत होते. तर खूप मुलं आनंदात होते, सर्व फोटो पण काढून घेत होते. आम्ही क्लास वाईज पण फोटो घेतला, ग्रुप पण फोटो घेतला, माझ्याबरोबर आणखीन बरेच शिक्षक वर्ग पण होते. तर अशा प्रकारे पाहण्याचं काम चालू आहे.
ते मध्ये मध्ये आम्हाला जिथं जिथं डिस्प्ले केलेले होते तिथं आम्ही पोहोचल्यानंतर सांगत होते की तुम्ही सर्वजण ऐका अगोदर ह्याची क्षमता किती आहे आणि हे एरोप्लेन उडवण्यासाठी त्यासाठी किती प्रकाराची वस्तू लागतात आणि काय वस्तू काय काम करते इत्यादी सर्व सर्व डिटेल माहिती देत होते. आणि मुलं खूप इंटरेस्टने ते ऐकत पण होते. आता असं वाटत होतं की सर्वच मुलं आता उद्या चालून एअरफोर्समध्ये या डिफेन्समध्ये आर्मीमध्ये वगैरेच जाणार आहेत, असंच इतकं म्हणजे मन लावून सर्व ऐकत होते. कारण एक रोमांचकारी दृश्य आहे ना, एरोप्लेन उडवणं म्हणजे एक साधी गोष्ट नाही आहे. तर इथं बघा काय काय वस्तू लागतात ते सांगत आहेत की वानरं येतात, पक्षी येतात, तर त्याला उडवण्यासाठी ते नाहीसे करण्यासाठी काय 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 करावं लागतं, त्याच्यापासून विमानाला किती धोका असतो, हे सर्व माहिती देत होते. ते हेही सांगत होते की एरोप्लेन उडवताना कोणती पोशाख घातली जाते, त्या पोशाखाचं नाव काय असतं इत्यादी माहिती देत होते. खूपच चांगल्या प्रकारे माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. अशा प्रकारे जागी जागी डिस्प्ले केलेल्या एरोप्लेनची सर्वांनी माहिती घेतली आणि त्या एअरफोर्स पर्सनशी सर्वांशी भेटगाठ झाली. खूप आनंदात सर्वजण परत आलो शाळेकडे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, comments करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.